हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Crop. क्रॉपचा मराठीत अर्थ पीक, शेतात पिकवलेले अन्नधान्य, पक्ष्यांच्या गळ्यातील पिशवी, अगदी बारीक कापणे किंवा पीक पिकवणे होत आहे. क्रॉपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Wheat and pulses are the main crops in my village. दुसरा वाक्य आहे, Crop rotation helps prevent soil erosion. तिसरा वाक्य आहे, The farmer cropped the corn. चौथा वाक्य आहे, The barber cropped the customer's hair. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.